तर रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमचा Farmer omii. तर गव्हाविषयी मी थोडीफार माहिती सांगणार आहे की आपण गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की गव्हाचं की आपण यात काय काय केलं तर काय काय नाही. तर त्याच्या पुढं आपण जे कुठलं खत टाकलं, काय केलं, त्यात गवतासाठी आपण काय उपाय केला ते तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. तर ही जी पूर्ण प्लॉट बघू शकता तुम्ही, ही एक एकराचा प्लॉट आहे. तर स्टार्टिंगला आपण ह्यात सायकल कोळपं आणलं. सायकल कोळपं आणली नाही जेणेकरून ह्यात तणनाशकाचा आम्ही थोडाही वापर केलेला नाही. सायकल कोळपं आणल्यामुळे आपल्या इथलं गवत बी भरपूर मेलं आणि गवताबरोबर झाडाच्या म्हणलं तरी गव्हाच्या फुटव्याशीला माती देखील लागली. माती देखील लागल्यामुळं म्हणजे खालची मातीवर वरची माती खाली झाल्यामुळं गव्हाला चांगले फुटवे देखील फुटतील. त्याचा एक चांगला ह्याच्यात उद्दिष्ट आहे. त्यानंतर आपण ह्याला खत कुठला टाकला तर खत आपण पहिला स्टार्टिंगला केलं की युरिया एक घेतलं, युरिया एक ठिकं. युरिया एक ठिकं घेतल्यानंतर 16-16 आपण एक टाकलं. 16-16 टाकल्यामुळं बी देखील आता तुम्ही बघू शकता की फुटवे देखील भरपूर फुटलेले आहेत. तर तुम्ही फुटवे बघू शकता. तर फुटवे एक नंबर असे फुटलेले आहेत. आणि त्यानंतर आपण ह्याला फवारणी देखील घेतली, टॉनिकची फवारणी घेतलेली आहे आपण, 6B आणि टॉनिक घेतलेलं आहे गव्हाचं. तर गव्हाच्या टॉनिक आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की फुटवे देखील भरपूर फुटलेले आहेत. तुम्हाला फुटवे दाखवतो एकदा. गव्हात तुम्ही बघू शकता की असं चांगल्या प्रकारचं आपलं गहू एक नंबर असा आलेला आहे. तर गव्हाला आपण सांगितलं तुम्हाला कशा कशा काय काय केलं, फुटवे देखील भरपूर फुटलेले आहेत. गव्हाला चांगल्या प्रकारे असा गहू फुटलेला आहे आपला. तर ह्यानंतर आपलं 4 ते 5 पाणी झाले ते, आता अजून 2 ते 3 पाण्यात आपलं गहू डायरेक्ट निघायला येईल. तर असं व्यवस्थापन तुम्ही केलं तर गहू देखील तुमचा चांगल्या पद्धतीने येणार आहे. गव्हाचे फुटवे देखील भरपूर फुटणार आहेत. तर ह्याच्या पूर्ण जसं काय तुम्ही गहू करणार आहोत तर ह्या पद्धती अपनावून बघा एकदा कसे होतात कसं नाही गहू बघून घ्या. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुमचा Farmer omii. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.